अंबड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासहित आमचे 15 उमेदवार आणि मित्र पक्षाचे बाकी उमेदवार यांच्या संयुक्तरित्या आज आमची जाहीर सभा झाली. या जाहीर सभेमध्ये खरं म्हणजे मला एक मायनॉरिटीची महिला भगिनी, ज्यांना आज उमेदवारी देण्याचा, सना पटेल यांना उमेदवारी देण्याचं काम अर्जुन रावनी आणि आमचे मित्र हिकमतदादा उडांनी केलेला आहे. मी त्यांचा मनापासून आभार मानल की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबाचा विश्वास त्यांच्यावर आहे, ज्या विश्वासाने त्यांना तिकीट दिल्या गेला, मला वाटतं की सिल्लोडच्या नंतर ही अंबडची सीट निश्चित या महाराष्ट्रामध्ये मायनॉरिटीची सीट म्हणून लागल. आमच्या जी काही खरी परिस्थिती मी पाहिली, मी पहिल्यांदा एखाद्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हजारो बहिणी येतात, हजारो पुरुष येतात. त्याचा अर्थ हेच आहे का पुढच्या निवडणुकीमध्ये जी होणारे मतदान आहे 2 तारखेला, त्याच्यामध्ये 3 तारखेला शिवसेनेचे उमेदवार सना पटेल ही बहीण निवडून येईल और वो चुन के भी आएंगी और जीत के भी आएंगी और एकनाथ शिंदे साहब ये जो शहर के जितने मसले हैं, वो सारे मसले हल करेंगे. बोलो.
ओके, बस बस. हा, बोला बोला.
भाऊ लगा.
हे बघा, एक मिनिट, जा, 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 विचारा विचारा, काय सांगा. हा, तुम्ही बोला ना.
भाऊ, आज अंबड येथे नगर परिषद उमेदवार सना पटेल यांच्या प्रचारार्थ सभा झाली आहे. शिवसेनेला कसा प्रतिसाद मिळतोय, कशी बघता येईल लढत?
आता प्रतिसाद आम्ही काय सांगायचं, तुम्ही बघताय ना, तुम्ही सर्व सभा कव्हर केल्या असतील, शिवसेनेची सभा कव्हर केलेली आहे. निश्चितपणे लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये शिवसेनेच्या विषयी वातावरण आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा कामाला येईल. लाडक्या भगिनी पूर्णतः आमच्या सना पटेलच्या पाठीमागे उभा आहेत. विजय हा शिवसेनेचाच होणार आहे.